वसईतील भूमिपुत्रांची वेदना, आपल्याच भूमीत अनधिकृत ठरण्याची भीती, शासनाच्या निर्णयाची आस. शेकडो वर्षापासून वसईत भूमिपुत्र शांतपणे आणि कष्टाळूपणे आपले जीवन जगत होते. शेती, बागायती आणि आपले गुरेढोरे यांच्यासोबत साधेपणाने आणि प्रामाणिकपणे कष्टाने नाहून निघालेले जीवन. मुंबईच्या शेजारी असूनही आपली वसई म्हणजे जणू आगळे वेगळे जग. आपली गावे, आपली माती आणि आपले संस्कार सर्व काही वात्सल्याने भरलेले, लय भारी. या मातीवरच पिढ्यानपिढ्या घरोघरी आनंद नांदत होता. त्या काळी ग्रामपंचायतीची परमिशन म्हणजे गावकऱ्यांसाठी सर्वात मोठी कायदेशीर ताकद. घरातील राबता वाढला तर घर वाढले, कुटुंब विभक्त झाले तर एकोप्याने वेगळे घर आपल्याच जागेत बांधणे, हीच परंपरा आणि हीच संस्कृती. परंतु काळ बदलला, वस्ती वाढली, ग्रामपंचायतीचे रूपांतर नगर परिषदेत आणि पुढे वसई विरार महानगरपालिकेत झाले. आणि इथेच सुरू झाली वसईतील भूमिपुत्रांची म्हणजेच आपल्या गावकऱ्यांची खरी वेदना. ज्या छायेत आपले पूर्वज एकोप्याने नांदले, ज्या घरांनी आपले सुखदुःख पाहिले, तीच घरे आज अनधिकृत म्हणून ठरत आहेत. ग्रामपंचायतीच्या कराच्या पावत्या, घरपट्टी, स्थानिक नोंदी हे सर्व असूनही आज त्या घरांना नोटिशी येऊ लागल्या आहेत. आम्ही आपल्या स्वतःच्या मालकीच्या आमच्या वडिलोपार्जित जमिनीत घर बांधले, मग आम्ही अनधिकृत कसे? हा प्रश्न आज प्रत्येक भूमिपुत्र विचारत आहे. सरकारी जागेत, आरक्षित जमिनीत बांधलेल्या चाळींना टप्प्याटप्प्याने नियमित करण्याच्या घोषणा केल्या जातात, परंतु ज्यांनी पिढ्यानपिढ्या या वसईत कणा रोवला त्यांची घरे मात्र तोडण्याच्या मार्गावर आहेत. आणि हे वास्तव अस्वस्थ करणारे आहे. घर हे फक्त विटांचे नसते, तर त्या घरासाठी संपूर्ण आयुष्याची पुंजी, आशा आकांक्षा जोडलेल्या असतात. साध्या शेतकरी कुटुंबातील त्या व्यक्तीने मेहनतीचे, घामाचे, दिवस रात्र काबाड कष्ट करून पै पै जमविलेले, कष्टाने ओथंबलेले पैसे, जीवनभराची बचत आणि बँकेकडून घेतलेले कर्ज हे सर्व एका छोट्याशा घरासाठी खर्च केलेले असतात. एवढ्या खटाटोपीने बांधलेले ते घर जर एका नोटिसीच्या कागदापुढे थरथरत असेल, एका क्षणाला मातीमोल होऊ शकत असेल, तर त्याचा मानसिक धक्का किती मोठा असेल ह्याची कल्पना करवत नाही. काहींना तर या धसक्यामुळे प्राण गमवावे लागल्याच्या घटना आसपास घडत आहेत.
हे फक्त प्रशासकीय प्रकरण नाही, ही एक समाजाच्या अस्तित्वाची झुंज आहे. ग्रामपंचायत इतिहासातले स्वप्न आणि गावकऱ्यांच्या भीतीचा आजचा वास्तव. ज्यांनी ग्रामपंचायतीच्या काळात विश्वासावर घर बांधले, ज्यांना वाटले ग्रामपंचायत टॅक्स म्हणजे आमचे घर अधिकृत, त्या हजारो लोकांची आजची भीती शब्दात सांगणे कठीण आहे. ग्रामपंचायतीच्या मर्यादेत असलेली घरे, ग्रामपंचायतीच्या पावत्या, स्थानिक हुकूम, पिढ्यानपिढ्या मालकी हे सर्व आज जवळजवळ निरर्थक मानले जात आहे. गावकऱ्यांमध्ये तक्रारी, घर पाडण्याचा धोका दुप्पट. गावातीलच काही वाद, तक्रारी आणि राजकीय हस्तक्षेप यामुळे काही घरांना मोठ्या प्रमाणात नोटिसी दिल्या जात आहेत. हे घर तुटताना तेव्हा फक्त एक बांधकाम पडत नाही. ही घरे जेव्हा तुटतात तेव्हा फक्त एक बांधकाम पडत नाही, एक कुटुंब मोडतो, एक स्वप्न तुटते, एक आयुष्य उद्ध्वस्त होते. सरकारकडे गावकऱ्यांची एकच विनंती आहे, आम्हाला हक्काचा दर्जा द्या. आम्ही बेघर होऊ नये. आमची घरे आमच्या स्वतःच्या जमिनीतली कायदेशीर करा. वर्षानुवर्ष आमच्या गावात राहणाऱ्यांची घरे, स्थानिक लोकांची परंपरागत वस्ती आणि गावठणातील घरे याबाबत शासनाने तातडीने निर्णय घेण्याची गरज आहे. ही केवळ योजना किंवा कायदा नाही, तर आपली जमीन, आपली माती, आपली संस्कृती हे सर्व वाचवण्याचा हा प्रश्न आहे.